तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आलाय. शेतकरी संघर्ष विकास समितीच्या वतीनं उपविभागीय अधिकारी स्वाती दाभाडे यांना निवेदन देण्यात आलं. धर्माबाद तालुका ओला दुष्काळ जाहीर करणे, सरसकट पीक विमा लागू करणे, बाभळी बंधारा बॅकवॉटरमुळे शेतीच्या झालेल्या नुकसानीचे तात्काळ भरपाई मिळावी, बाभळी बंधारा बुडीत क्षेत्राचे प्रलंबित असलेला मावेजा वाटप करण्यात यावा यांसह अनेक प्रमुख मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलं. उपविभागीय अधिकारी कार्यालय, तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार, इतर विभागाशी निगडीत असलेल्या शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे शासनाने तातडीनं लक्ष घालून त्या मागण्या सोडवण्यात यावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. धर्माबाद तालुक्यातील शासकीय कार्यालयाशी निगडीत जे विषय असतील ते तातडीनं सोडवण्यात येतील. इतर ज्या मागण्या आहेत ते शासनाकडे पाठवण्यात येईल व ते पूर्ण होण्यासाठी जो पाठपुरावा अपेक्षित आहे तो करण्यात येईल असं आश्वासन यावेळी उपविभागीय अधिकारी स्वाती दाभाडे यांनी दिलं आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक बाळासाहेब रोकडे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या आंदोलनात शहरासह ग्रामीण भागातील हजारो शेतकरी सहभागी झाले होते. Hindu Samrat twenty four news करिता मुख्य संपादक लालाजी इमनेलू.
प्रथम मी नमस्कार करतो. गेल्या ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे वरच्या बी महाराष्ट्रामध्ये वरच्या धरणामध्ये बी अति वरचे जिथे जिथे धरणं आहेत त्या त्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली होती. वरच्या धरणातून पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आणि त्याचा विसर्ग विष्णुपुरीमध्ये सोडण्यात आला, विष्णुपुरीचा बळेगाव बंधाऱ्यामध्ये सोडण्यात आला, बळेगावचा खाली खाली सोडण्यात आला. त्यामुळे कोशंबार धरणाचे दरवाजे लवकर न उघडल्या गेल्यामुळे जे काही बॅकवॉटरचं पाणी शेतामध्ये घुसलंय, म्हणजे नदी काठाच्या आणि त्याच्या बाजूला नदीला मिळणारे जे जे काही नाले आहेत, छोटे मोठे नाले आहेत, त्या नाल्याच्या शेजारचे शंभर टक्के क्षेत्र बुडालेले आहे. त्या शंभर टक्के क्षेत्राचं शंभर टक्के नुकसान दाखवून त्याचे पंचनामे शंभर टक्के दाखवावे आणि त्यांना मावेजा मिळावा ही प्रमुख मागणी होती. आणि गेल्या वर्षी चा दोन हजार तेवीसचा जो पंचवीस टक्के अग्रिम विमा काही शेतकऱ्यांना मिळाला, बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळालाच नाही, कारण त्यांची ते ई पा ई पी पाहणी वगैरे त्यांचे जे काही नियम होते ते नियम नियमा नियमामध्ये कारण शेतकऱ्यांना काही माहीत नसते आणि त्या त्यामुळे त्यांना काही मिळालं नाही. आणि ज्यांना मिळाला आणि ज्याला नाही मिळाला त्या सरसगट राहिलेला पंच्याहत्तर टक्के विमा त्यांना मिळावा ही आमची मागणी आहे. आणि जर ह्या मागण्या आज हे पाच निवेदन दिलेत, बऱ्याच लोकांनी आपल्या मनोगत आपल्या ठिकाणी व्यक्त केले, जर ह्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर शेतकरी हा कुठल्याही थराला जाऊ शकतो आणि उद्या रुमणे मोर्चे बी काढू शकतो आणि रुमण्याने बी ह्या अधिकाऱ्यांना ठोकू शकतो, हे मी प्रशासनाला सांगायचं माझं हे कर्तव्य आहे.
जय जवान, जय जवान.
Hindu Samrat twenty four news करिता मुख्य संपादक लालाजी इमणेलू.